शुक्रवार संध्याकाळ. घरात एक वेगळीच शांतता आणि समाधान होतं. किचनमध्ये सुगंध दरवळत होता. आज संध्याकाळी वेदचं आवडतं बटाट्याचं भाजीपोळी बनवलेली होती. स्वयंपाक करताना संगीता आई गुणगुणत होती, जय जय स्वामी समर्थ. तिचा रोजचा स्वाभाविक सव्य. घरात एका कोप्यात छोटं देवघर होतं. त्यात स्वामी समर्थांचा जुना पण खूप जीव लावलेला फोटो होता. त्या फोटोवर रोज ताजं फुल ठेवणं तिचा नियम होता. वेद 8 वर्षांचा, हुशार, जिज्ञासू आणि आईचा लाडका. आज शाळेत त्याने रंगवलेली चित्र टीचरनी सगळ्या वर्गात दाखवली होती. तो बाबांशी खूप उत्साहात बोलत होता. बाबा, आज सगळ्यांनी क्लॅप केलं. मॅडम म्हणाल्या, व्हेरी क्रिएटिव्ह. बाबा अनिल ऑफिसमधून येताना त्याच्यासाठी एक छोटंसं स्टेशनरी किट घेऊन आले होते. त्याच उघडताना त्याच्या डोळ्यातली चमक म्हणजे घरभर प्रकाश पसरवणारी होती. हे एक असं कुटुंब होतं, श्रीमंत नव्हतं, पण प्रेम, सादगी आणि श्रद्धा यांनी भरलेलं. संध्याकाळी सर्वजण एकत्र जेवायला बसले. वेद नेहमीसारखा म्हणाला, आई, आज मला झोपताना स्वामींची गोष्ट सांग ना. आई हसली, त्याचे केस कुरवाळले आणि म्हणाली, आज तुला स्वामींचं संकटातून वाचवलेलं एक बाळ सांगते, अगदी तुझ्यासारखंच. वेद शांत झोपला. घरात फक्त घड्याळाची टिकटिक आणि आईबाबांचं मंद बोलणं चालू होतं. त्या क्षणी कोणालाही कल्पना नव्हती की पुढचे काही दिवस त्यांच्या आयुष्यात एक वादळ घेऊन येणार होते. एक अशा वळणावर त्यांचं जीवन येऊन पोहोचेल जिथे औषधं थांबतील आणि श्रद्धा चालू राहील. रविवारची सकाळ होती. वेद उठला, पण त्याचा चेहरा थोडा उदास वाटत होता. आईने विचारलं, काय झालं वेदू, थकवा वाटतोय का? तो शांतपणे म्हणाला, आई, डोकं भारी वाटतंय आणि थोडं थोडं अंग गरम आहे. आईने हात लावून पाहिलं, हलकासा ताप होता. तिने घरगुती उपाय केले, गवती चहा, पाण्यात मिरी आणि सुंठ घालून दिली. त्यानंतर थोडा आराम वाटला. पण सोमवारी सकाळी वेद उठलाच नाही. आईने हलवलं, त्याच्या कपाळावर हात ठेवला. ताप 103 पर्यंत गेला होता. वेदच्या कपाळावर घाम आणि तो डोळे उघडूनही बघत नव्हता. आता आईच्या काळजाचा ठोका चुकला. दुपारी तातडीनं जवळच्या डॉक्टरांकडे गेले. त्यांनी औषधं दिली, पण काही फरक पडत नव्हता. बुधवार उजाडला आणि संकट आपलं खरं रूप घेऊन आलं. वेदला दम लागायला लागला. श्वास घेण्यासाठी तो झटत होता. ओठ थोडे निळसर दिसू लागले. आईने त्याला मिठीत घेतलं, पण ती त्याला मदत करू शकत नव्हती. बाबा घाबरलेले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता शहरातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं. मध्ये डॉक्टरांनी पाहिलं आणि एक क्षणात निर्णय घेतला, तुमच्या मुलाला मध्ये ॲडमिट करावं लागेल. ऑक्सिजन लेव्हल्स क्रिटिकली लो आहे. त्याचं शरीर झगडतंय, पण स्थिती नाजूक आहे. ते ऐकतानाची ती आईची नजर.
पूर्ण विस्फारलेली, ओठ हलत होते पण शब्द नव्हते. हॉस्पिटलच्या त्या काचेच्या दारामागे वेद गेलेला होता. वायर्स, मॉनिटर्स, ट्यूब्स, सगळं क्लिनिकल होतं. आईबाबा त्या दारापाशी उभे, फक्त बघत. तिथे आईचं मन पुन्हा एकदाच ओवाळायच्या ताटाजवळ गेलं. स्वामींच्या फोटोकडे वळलं. तिच्या डोक्यात फक्त एक विचार घुमत होता, हे खरंच घडतंय का? ते पांढरं दार बंद झालं होतं आणि त्यामागे वेद झगडत होता, श्वासासाठी, आयुष्यासाठी. आई संगीता हॉस्पिटलच्या एका कोप्यात त्या थंड काचेच्या खिडकीतून कडे बघत बसली होती. तिच्या हातात काहीही नव्हतं आता, नाही औषध, नाही इलाज, नाही कोणती ओळख. फक्त एक गोष्ट होती, तीव्र श्रद्धा, जी तिने बालपणापासून बाळगलेली होती. तिच्या बॅगेत एक वस्तू जपून ठेवलेली होती, स्वामी समर्थांचा छोटासा फोटो, जो दरवेळी तिने प्रवासात किंवा संकटात जवळ ठेवला होता. त्या रात्री 11 वाजता, 1 वाजता संपूर्ण हॉस्पिटल झोपलेलं होतं, पण ती एक आई झोपली नव्हती. ती फक्त डोळे मिटून बसली होती आणि तिच्या ओठांवर सतत गुणगुणत होती, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कधी डोळ्यातून अश्रू ओघळायचे, कधी तिचं मस्तक खाली झुकायचं, पण तिचं मन पूर्णपणे एका ठिकाणी एकवटलं होतं, स्वामी समर्थ. तिचं अंतःकरण तुटून त्याच एकाच मागणीनं भरलं होतं, स्वामी, वेद माझ्यासाठी फक्त मूल नाही, तो माझा श्वास आहे. जे डॉक्टर करू शकत नाहीत ते तुम्ही करा. एक आई म्हणून मी काही करू शकत नाही, पण भक्त म्हणून तुमचं नाव घेऊ शकते. रात्र 3:40, खूप थकल्यानं तिचा डोळा लागला आणि तिथंच एक अनुभव आला जो शब्दांनी नाही सांगता येत. स्वप्नात संगीता एका मोठ्या अंधाया कॉरिडॉरमध्ये उभी होती. सगळीकडे शांतता. तेवढ्यात त्या कॉरिडॉरच्या दुसऱ्या टोकाला स्वामी समर्थ उभे होते. ते चालत तिच्यापर्यंत आले, पण त्यांनी काहीही बोललं नाही. फक्त तिच्याकडे पाहिलं. डोळ्यात करुणा, चेहऱ्यावर सौम्य हसू आणि एक अत्यंत शांत भाव. स्वामींनी हात वर केला, आशीर्वादाचा हात. शब्द नाही, संवाद नाही, फक्त 3 सेकंदांचं मौन दर्शन. त्या क्षणी संगीता घाबरून उठली. घामाने तिचं अंग भिजलं होतं, पण मनात एक विलक्षण शांतता आणि आश्वासन होतं. तिला कळून चुकलं होतं, स्वामी आले होते आणि आता माझ्या लेकराला काही होणार नाही. सकाळचे 6:15 वाजले होते. रात्रीच्या स्वप्नानंतर संगीता थोडीशी शांत होती, पण अजूनही दार बंद होतं आणि तिचं लेकरू अजूनही तिथं झगडत होतं. तेवढ्यातचा दरवाजा उघडला. डॉक्टर स्वतः बाहेर आले. त्यांचा चेहरा गंभीर, पण डोळ्यात थोडंसं आश्चर्य. मॅडम, मला समजत नाही काय झालं.
पण काल रात्रीपासून त्याचा ऑक्सिजन लेव्हल स्थिर आहे. त्याचं शरीर आता उपचारांना प्रतिसाद देतोय. He is stable now. He is out of critical zone. Sangeeta काही क्षण बधीर झाली. तिला ऐकायचं होतं फक्त एक वाक्य आणि ते तिला मिळालं होतं, तो आता स्थिर आहे. तिने हात जोडले आणि त्या डॉक्टरांकडे नाही, थेट आकाशाकडे पाहून डोळे मिटले. स्वामी, तुमचं मौन बोलून गेलं. शब्द नको होते, फक्त तुमची कृपा हवी होती. बॅगेतला स्वामी समर्थांचा फोटो काढून तिने दाराजवळ ठेवला. आईच्या मनात एक विचार आला, जिथं देवाच्या कृपेचं पाऊल पडलं तिथं औषधंही हरतात, पण जिथं श्रद्धा तग धरते तिथं मृत्यू पण मागं फिरतो. 3 दिवसांनी वेदमधून बाहेर आला, सावकाश, थकलेला, पण जिवंत. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि जेव्हा त्याचं पहिलं लक्ष गेलं ते होतं त्या फोटोकडे. स्वामी समर्थ हसत होते, तसंच जसं आईच्या स्वप्नात दिसलं होतं. च्या दारात डॉक्टर थांबले, पण स्वामींचं मौन पुढं आलं. स्वप्नात फक्त हसले आणि तेवढ्यानं मुलगा परत आला. जेव्हा स्वामी सोबत असतात तेव्हा संकट कधीच शेवट नसतं, ते एक नवीन सुरुवात असतं. अशाच आणखी स्वामी अनुभवाच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमच्याकडेही असा एखादा अनुभव असेल तर तो कमेंटमध्ये जरूर लिहा. मी तो सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवेन.